नवरा बायकोच्या नात्यात अडचणींवर खुल्या मनाने चर्चा करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जीवनात प्रत्येकाला आर्थिक, सामाजिक किंवा घरगुती समस्यांचा सामना करावा लागतो. या अडचणी लपवल्या किंवा दडवल्या गेल्या तर नाते तणावग्रस्त होऊ शकते. बिनधास्तपणे चर्चा केल्यास समस्यांचे निराकरण जलद आणि प्रभावीपणे होते. अडचणींवर चर्चा करताना संयम आणि प्रेमपूर्वक संवाद राखणे आवश्यक आहे. राग किंवा आरोप टाळून शांत आणि स्पष्ट पद्धतीने आपले विचार मांडल्यास समोरची व्यक्ती समस्या समजून घेण्यास तयार राहते. यामुळे वाद किंवा गैरसमज टाळता येतो आणि घरातील वातावरण शांत राहते. सहकार्याची वृत्ती ठेवणे देखील महत्त्वाचे आहे. फक्त समस्या दाखवण्यापेक्षा उपाय सुचवणे आणि एकत्र निर्णय घेणे नात्यात स्थिरता निर्माण करते. एकमेकांना मार्गदर्शन आणि आधार देणे अडचणी सोडवण्यास मदत करते. अडचणींवर चर्चा करताना एकमेकांचे ऐकणे, समजून घेणे आवश्यक आहे. समोरच्या व्यक्तीची भावना ओळखणे आणि त्याचा आदर करणे घरातील नात्यात प्रेम, विश्वास वाढवते. हे दोघांनाही सुरक्षिततेची भावना देते. नियमित संवाद आणि खुल्या मनाने चर्चा केल्यास घरातील गैरसमज आणि तणाव कमी होतो. मोठ्या समस्या निर्माण होण्याआधी त्यांचे निराकरण करता येते, ज्यामुळे नात्यात स्थिरता टिकते आणि घरात आनंद आणि सुसंवाद राहतो. शेवटी अडचणींवर खुल्या मनाने चर्चा करणे नवरा बायकोच्या नात्याचे स्तंभ आहेत. हे दोघांमध्ये विश्वास, समज आणि सहकार्य वाढवते, ज्यामुळे नाते दीर्घकाळ प्रेमपूर्ण आणि स्थिर राहते.